नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना, मुंबई प्रदेश. मित्र हो, सध्या महाराष्ट्रामध्ये एक अति महत्त्वाच्या विषयावरती एक चांगली चर्चा सर्वसामान्य लोकांमध्ये चालू असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी निगडीत असणारे प्रत्येक कार्यकर्ते हे एक चांगली चर्चा करत आहेत. ती चर्चा अशी आहे की माननीय लोकनेते रिपब्लिकन सेनानी आनंदराजजी आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेना आणि shivsena शिंदे गट या दोन पक्षांची येत्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये, मग ती तालुका पंचायत असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो किंवा नगरपालिका महानगरपालिका असो, ह्या निवडणुकीमध्ये एक चांगली सक्षम या महाराष्ट्रामध्ये युती व्हावी आणि ती युती व्हावी म्हणून आनंदराजजी आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेने माननीय शिंदेंच्या शिवसेनेशी युती केलेली आहे आणि त्या युतीचा एक अजंडाच या मुंबईमध्ये आनंदराज साहेब आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेऊन प्रत्यक्ष एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत आणि हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये ही युती जाहीर केली. जाहीर केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अगदी तळागाळातील जो आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता आहे की जो कार्यकर्ता गेले 30-40 वर्ष फक्त राजकीय चर्चा आणि फक्त मोर्चा यामध्येच आपलं आयुष्य संपवत आलेलं आहे, अशा कार्यकर्त्यांना एक नवीन चेतना देण्यासाठी ही युतीची सुरुवात आहे म्हणून आनंदराज आंबेडकरांनी सांगितलं. आता ही बातमी जाहीर होताच आंबेडकरी चळवळीतील खऱ्याखुऱ्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे या युतीचं स्वागत केलेलं आहे. परंतु आंबेडकरी समाजाचं काही लेणं देणं नसलेलं, फक्त आंबेडकरी समाजातले आम्ही आहोत म्हणणारे काही तथाकथित लोक आहेत. मग त्यातले काही पत्रकार आहेत, काही स्वतःला साहित्यिक समजणारे आहेत, काही कवी आहेत.
ह्या लोकांच्या प्रतिक्रिया ह्या युती संदर्भात न बोलता खाजगी स्वरूपात ज्या प्रतिक्रिया आहेत ते मूर्खपणाची हद्द कुठेतरी तोडत आहेत. त्यांच्यासाठी मी खास होऊन रिपब्लिकन सेनेच्या वतीने बोलत आहे. बंधनो, काही महारथी बोलतात की आनंदराज आंबेडकर यांचं नेतृत्व काय कशामध्ये नाही, या महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. गेली 30 ते 40 वर्ष आनंदराज आंबेडकर हे प्रत्यक्ष या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत आणि या महाराष्ट्राच्या राजकारणात असताना गेले अनेक वर्ष या आंबेडकरी वाद्यांची जी मागणी होती की बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या भारतामध्ये असावं, ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं असावं आणि मुंबईसारख्या दादर या ठिकाणी, महागड्या ठिकाणी जिथे बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि बाबासाहेबांचं जिथे साहेब आंबेडकरांच्या समाजाचा जो जो छोटा मोठा आंदोलन असो, चळवळ असो, तिथे अगदी प्रामुख्याने ते सहकार्य नव्हे तर अगदी सक्रिय उतरलेले आहेत. आणि असे एक लोकनेता म्हणून त्यांची स्वतःची हे आहे की आज या महाराष्ट्रामधील त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा कार्यकर्ता आहे, मग तो रिपब्लिकन सेनेचा असो, रिपब्लिकन विद्यार्थी सेनेचा असो, पीपल एज्युकेशन सोसायटीचं काम करणारा असो, ज्याला डायरेक्ट नावाने किंवा त्याच्या आडनावाने आवाज देणारा एकमेव नेता आहे की आनंदराज आंबेडकर. आता काही भेकट लोक आनंदराज आंबेडकरांनी पैशासाठी केल्याच्या, अरे हरामखोरानो, नीच नालायकानो, आनंदराज आंबेडकर हे स्वतः इंजिनियर आहेत आणि आज 25 वर्ष ते बांधकाम व्यवसायामध्ये आहेत. आज हे आनंदराज आंबेडकरांनी निर्माण केलेले जे बिल्डिंग आहेत, आज ही मुंबईच्या खार एरियामध्ये, जे या एरियामध्ये सनद धनदांडगे लोक राहतात आणि त्या एरियामध्ये बाबासाहेबांची जी 2.5 एकर जागा होती त्या जागेवरती आनंदराज आंबेडकरनी तिथल्या लोकांना पुनर्स्थापित करून उरलेल्या भूखंडावर कर त्यांचंच ते तिथे ज्या बिल्डिंगी उभ्या केल्यात. आणि आज आनंदराज आंबेडकर जाहीर सांगतात की मी लीडर म्हणजे तुमचा गरीब नव्हे आहे, मी बाबासाहेबांचा नातू आहेच आणि मी धनदांडगा आहे, तेव्हा पैशाचा प्रश्नच येत नाही. दुसरा प्रश्न, आनंदराज आंबेडकर हे नेतृत्व असं आहे की तो कार्यतळातल्या कार्यकर्त्याचं बघतो. काही लोक म्हणतात की बाबासाहेबांचं संविधान, अरे बाबासाहेबांचं संविधान जर वाचवायचं असेल तर निश्चय मोर्चा आणि चर्चेतून संविधान वाचत नाही. गेले 40 वर्ष अनुभव आहे प्रत्येक कार्यकर्त्याला. संविधान जिथे बदललं जातं किंवा बदलण्याची मानसिकता असते तिथे विरोध करणारा माणूस पाहिजे. आणि तीच क्रिया, तीच प्रतिक्रियेला सुरुवात आनंदराज आंबेडकरांनी केलेले आहे. कारण ते एखादं संविधानाचा एखादा कलम ज्या ठिकाणी की जिथून बदलला जाईल तिथेच त्याला थांबवला जाईल. ते बदलल्यानंतर तुम्ही मोर्चा काढणार, लोकांना वेठीस धरणार आणि मग मोर्चा काढणार, तो मंत्रालयापर्यंत पण जाणार नाही. आणि हाली हे मोर्चा आणि चर्चा, ही मोर्चा आणि चर्चा, मोठी मोठी चर्चा आणि मोठी मोठी मोर्चा काढून समाजवादी इथले डावे हे मोठमोठे मोर्चा काढतात, मोठमोठी चर्चा करतात, परंतु त्यांच्या हाती काय लागलेला नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जर अधिक सक्षम ठेवायचं असेल तर जिथे बदलण्याची तुम्हाला कोण वाटत असेल कुठली प्रवृत्ती, तर त्यांच्या मांडेला मांडे लावून तिथेच त्याला थांबवण्याची किंवा दाबण्याची जी ताकद आहे ती आंबेडकरवाद्यांनी ठेवली पाहिजे. कारण बाबासाहेब स्वतः हयात होते आणि बाबासाहेबांच्या नंतरही जे जे आंबेडकर चळवळीने सत्ता पाहिली ती बिगर युतीशिवाय सत्ता केव्हाच पाहिलेली नाही. मग तुम्ही दादासाहेब रुपवते बोला की दादासाहेब गायकवाड किंवा A1 BC Kamble किंवा अनेक लोक, आजही युतीशिवाय आंबेडकर वाद्यांना सत्तेत जाता येत नाही आहे. आणि ह्याचं उदाहरण तुम्ही मायावतींचं घ्या, रामविलास पासवान ते आंबेडकर विचारसरणीचेच आहेत. ते मायावतीजी किंवा रामविलास पासवान आहेत, उदित राज आहेत, हे प्रत्येक आंबेडकरवादी चळवळच चालवत आहेत, पण ते सत्तेत जाण्यासाठी इतरांशी युतीच केलेली आहे त्यांनी. आणि युती केल्यानंतर की जे त्यांना काय त्यांचा अजेंडा साध्य करायचा असेल किंवा साबूत ठेवायचा असेल तर त्या सत्तेत जाऊन केलेला आहे. त्याच्यामुळे आता जे काही लोक आनंदराज आंबेडकरांबद्दल संशय घेतात, जी चैत्यभूमी आहे त्याच्या बाजूला 12.5 एकर इंदू मिलीच ही केंद्राची जागा ज्याच्या नेतृत्वाखाली, ज्याच्या झंझावाताने, ज्या आनंदराज आंबेडकरांच्या आज जी स्मारकाला मिळालेली आहे, हे बाबासाहेबांच्या निर्वाणानंतर कुठल्याच नेत्याने केलेलं काम नाही किंवा ही पायरी कोण चढू शकलेला नाही. हे एक आहे. दुसरा प्रश्न, मुंबईमध्ये पीपल एज्युकेशन सोसायटी, ज्या बाबासाहेबांनी जी पीपल एज्युकेशन सोसायटी जी स्थापन केली, त्याच पीपल एज्युकेशन सोसायटीची कॉलेज मुंबई शहरामध्ये सिद्धार्थ कॉलेज आहे, आनंद भवन आहे, मिलन भवन आहे. तसेच औरंगाबादमध्ये नागसेन वन आहे, तिथे मिलिंद कॉलेज आहे. ह्या पीपल एज्युकेशन सोसायटीच्या ट्रस्टीवर आतापर्यंत बाबासाहेबांनंतर तथाकथित अनेक नेते ह्या ट्रस्टीवर चेअरमन म्हणून आले, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या पीपल एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत असलेली जी कॉलेज आहेत त्यांना साधा त्यांच्या दिवाळाला चुनाही लागत नव्हता, त्यांची दुरवस्था होती. परंतु जेव्हा आनंदराज आंबेडकर साहेबांनी ह्या पीपल एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन झाल्यानंतर जी बाबासाहेबांनी स्थापन केलेली जी कॉलेज आहेत, जी बाबासाहेबांनी बांधलेली कॉलेज आहेत, ती अनेक वर्ष त्यांचं रिमेंटनन्स झालं नव्हतं, त्यांचं डागडुजी झाली नव्हती. ती आजच्या तारखेला कुणीही अख्ख्या समाजाला माहीत आहे की ती कॉलेज कशी चकाचक केलेले आहेत. एवढंच नव्हे तर आतापर्यंत जे जे ह्या पीपल एज्युकेशन सोसायटीची धुरा वाहत होते त्यांनी साधी पीपल एज्युकेशन सोसायटीची एक शाखा वाढवण्याचा प्रयत्न केलेला नाही. दस्तूरखुद आनंदराज आंबेडकर यांनी बाबासाहेबांनी बांधलेली सर्व कॉलेज अगदी तालातोलामध्ये सुसज्ज तर केलीच, परंतु आजच्या तारखेला आनंदराज आंबेडकर साहेबांनी स्वतः 3 कॉलेज बांधलेली आहेत. एक पुण्यामध्ये आहे, येरवडा मार्गाला कॉलेज जो आहे त्याच कॉलेजमध्ये विद्यार्थी शिकतायत. दुसरं रत्नागिरीमध्ये आहे. अशी अनेक कामं आनंदराज आंबेडकरांनी केलेली आहे की जी आत्तापर्यंत कुठल्याच नेत्याला जमलेली नाहीत. तिसरा प्रश्न की कोकणस्थ लोकांच्या बौद्धजन पंचायतीसाठी बाबासाहेबांनी मुंबई भुईवाडा इथे काही जागा ठेवलेली होती. त्या जागा रिझर्व होती, तिथे भैयासाहेब आंबेडकरांनी एक बैठक कार्यालय बांधलेलं होतं. ते कार्यालय बांधल्यानंतर जेव्हा बौद्धजन पंचायतचं नेतृत्व आनंदराज आंबेडकरांनी घेतल्यानंतर किंवा त्यांच्याकडे समाजाने दिल्यानंतर आज त्याच ठिकाणी अनेक लोकांनी ती जागा गिळकृत केलेली होती, त्यांच्या घशातून काढून आनंदराज आंबेडकरांनी या मुंबईसारख्या भुईवाड्याच्या ठिकाणी आज 7 माळ्याची जी इमारत उभी केलेली आहे ती जगण्यात आहे, सर्वांना माहिती आहे. आणि महत्त्वाचा ती विषय असा आहे की गेल्या 84 सालापासून आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाचा जो जो छोटा मोठा आंदोलन असो, चळवळ असो, तिथे अगदी प्रामुख्याने ते सहकार्य नव्हे तर अगदी सक्रिय उतरलेले आहेत. आणि असे एक लोकनेता म्हणून त्यांची स्वतःची हे आहे की आज या महाराष्ट्रामधील त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा कार्यकर्ता आहे, मग तो रिपब्लिकन सेनेचा असो, रिपब्लिकन विद्यार्थी सेनेचा असो, पीपल एज्युकेशन सोसायटीचं काम करणारा असो, ज्याला डायरेक्ट नावाने किंवा त्याच्या आडनावाने आवाज देणारा एकमेव नेता आहे की आनंदराज आंबेडकर. आता काही भेकट लोकांचा अजेंडा साध्य करायचा असेल किंवा साबूत ठेवायचा असेल तर त्या सत्तेत जाऊन केलेला आहे. त्याच्यामुळे आता जे काही लोक आनंदराज आंबेडकरांबद्दल संशय घेतात किंवा रिपब्लिकन, त्यांना आमचं सांगणं आहे की आम्ही प्रत्येकाची जी प्रतिक्रिया देणाऱ्यांना ओळखतो, कारण आम्ही चळवळीत अनेक वर्ष आहोत. रिपब्लिकन सेनेचा कार्यकर्ता प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आहे आणि जे जे प्रतिक्रिया देत आहे त्यांची स्वतःची पात्रता काय आहे की ज्यांना स्वतःची बायको विचारत नाही, ज्यांना स्वतःचं मोल विचारत नाही, जे स्वतः बाबासाहेबांच्या चळवळीतल्या कुठल्या मोर्चात नाही, कुठल्या आंदोलनात नाही आहेत, असे लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या थांबवाव्या, अन्यथा त्याचे दुष्परिणाम वेगळे होतील. आणि उद्या कदाचित असं होऊ नये की कार्यकर्त्यांनी कुठेतरी जबरदस्ती केली, हे लक्षात घ्या. आणि आनंदराज आंबेडकर साहेबांचा निर्णय हा लोकशाहीचा निर्णय आहे. आनंदराज साहेब आंबेडकरांनी हा युतीचा निर्णय घेतला तो रिपब्लिकन सेनेच्या अगदी सर्व जिल्हा, तालुका, वार्ड, अगदी गाव पातळीचा कार्यकर्ता ह्याला विश्वासात घेतलेला आहे. आनंदराज साहेबांच्या नेतृत्वाखाली जिथे ते बहुजन पंचायतचा कार्यकर्ता असो, रिपब्लिकन सेनेचा असो, रिपब्लिकन विद्यार्थी सेनेचा असो, या सर्व कार्यकर्त्यांना विचारात घेऊन कार्यकर्त्यांची मानसिकता आणि टोटली त्यांनी केलेल्या 30 ते 40 वर्ष या आंबेडकर चळवळीचं जे कार्य आहे त्याच्यातून आलेला अनुभव की आपल्याला काय साध्य होईल किंवा काय हवं काय नको. जर खरंच संविधान जर आपल्याला कायम ठेवायचं असेल तर सत्तेशिवाय शहाणपण नाही आणि कार्यकर्ता हा जो आहे हा सक्षम झाला पाहिजे म्हणणारा एकमेव नेता आहे बाबासाहेबांनंतर ते आनंदराज. कारण तुम्ही ज्या कार्यकर्ता जो लढणार आहे मैदानात तो पहिला सशक्त असला पाहिजे, त्याच्या अंगात रक्त असला पाहिजे, त्याच्या अंगामध्ये रक्त असला पाहिजे. जो कार्यकर्ता तुमचं बॅनर लावणार आहे, तुमचं पोस्टर, त्याच्या खिशात पैसे असले पाहिजे.
जो कार्यकर्ता चार लोकांना घेऊन रस्त्यावर उतरेल त्या चार लोकांना चहा पाजण्याची त्याची पात्रता असली पाहिजे. आणि हेच नसल्यामुळे आपली चळवळ सत्तेपर्यंत जात नाही. आणि हे सगळं आनंदराज आंबेडकर प्रत्यक्ष पाहिल्यानंतर हा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा चळवळीतल्या ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे त्यांच्या क्रिया प्रतिक्रिया असणं स्वाभाविक आहे. परंतु जे चळवळीशी काही लेणं देणं नसणारे लोकांचे ज्या प्रतिक्रिया आहेत आणि ते पण वैयक्तिक जर आनंदराज साहेबांपर्यंत असतील तर आम्ही प्रामुख्याने विनंतीपूर्वक त्यांना सांगतो आहोत की ते थांबवावं, अन्यथा याचा हिसाब तुम्हाला मिळेल. आणि नंतर फक्त बोलू नका की बाबासाहेबाचा नातू आणि बाबासाहेबाच्या नातवाच्या नेतृत्वाखालचे कार्यकर्ते हे लोकशाही मानत नाही, ठोकशाहीने बोलतात. ही वेळ हाणू नये याची कृपया काळजी घ्या. नमो बुद्धाय, जय भीम. आणि सर्वांनी रिपब्लिकन सेनेच्या मागे जास्तीत जास्त उभे राहा. आता बरेचसे समाजातल्या छोटे मोठे प्रत्येक तालुक्या जिल्ह्यामध्ये काही ज्या आंबेडकरी विचारसरणीच्या ज्या छोट्या मोठ्या संघटना आहेत, ज्या चळवळी आहेत, ते सर्व जास्तीत जास्त रिपब्लिकन सेनेशी निगडीत होत आहेत. त्यांचं स्वागत. बरेचशी मेगा भरती रिपब्लिकन सेनेत होत आहे. प्रत्येकाच्या वेळेप्रमाणे, प्रत्येकाच्या शक्तीप्रमाणे आणि प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे तुम्हाला रिपब्लिकन सेनेमध्ये संधी दिली जाईल. त्या बाबतीत निशंक राहा. आणि पुन्हा आपल्या सर्वांना आंबेडकरी समाजाला, आंबेडकरी चळवळीला मतदान करणाऱ्या लोकांना, आमच्या जनतेला आमचा मानाचा क्रांतिकारी जय भीम.